नमस्कार. लवकरच मतदान जवळ येत आहे. तुम्ही ज्यावेळी मतदान करायला जाणार आहात त्यावेळी तुमच्याजवळ मतदान करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागतात त्यापैकी अतिशय महत्त्वाचे म्हणजे मतदान कार्ड. आपल्या घरातील सदस्यांचे किंवा गावातील आपल्या वॉर्डमधील सदस्यांचे जर मतदार यादीत नाव आहे की नाही शोधायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. मोबाईलमध्ये मतदार यादीत आपला नंबर कुठे आहे हे पाहण्यासाठी सर्वप्रथम मोबाईलमधील कोणत्याही एका ब्राउझर ओपन करायचा आहे. या ठिकाणी मी तुम्हाला जर क्रोम ब्राउझर असेल, या ठिकाणी पहा, जर क्रोम ब्राउझर असेल तर त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये हा जो सर्च बॉक्स दिसत आहे त्या सर्च बॉक्समध्ये तुम्हाला वेबसाईट जी आहे ती वेबसाईट टाकून घ्यायची आहे. ती वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. मी या ठिकाणी वेबसाईट टाकून घेतलेली आहे बघा. त्या टाकल्यानंतर तुम्हाला वेबसाईटला भेट द्यायची आहे, सर्च करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला एक पेज ओपन झालेलं दिसेल. या ठिकाणी 3 टॅब आहेत. तर पहिल्या टॅबमध्ये दिसत आहे की विवरण द्वारा खोजे, सर्च बाय डिटेल्स, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती भरून आपल्याला यादीमध्ये नाव आहे की नाही ते शोधायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर मतदान कार्ड असेल त्याच्यावरती एक नंबर असतो, त्या नंबरद्वारे जर शोधायचं असेल तर आपल्याला दुसऱ्या ऑप्शनद्वारे जायचं आहे, EPIC द्वारा खोजे, सर्च बाय EPIC. आणि तिसरा एक ऑप्शन आहे या ठिकाणी दिलेला, मोबाईलद्वारा खोजे, सर्च बाय मोबाईल. तर आपण पहिल्या दोन मेथड समजून घेऊयात. एक पहिली मेथड जी आहे सर्च बाय डिटेल्स. तर आपण या ठिकाणी आपल्याला इथं पाहायला मिळतंय, तर पहिला जो कॉलम दिसत आहे हा जो कॉलम आहे सिलेक्ट your state, तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट निवडायचं आहे. स्टेट आहे आपलं महाराष्ट्र. या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्हाला महाराष्ट्र या ठिकाणी स्टेट दिसेल. त्यानंतर तुम्हाला भाषा निवडायची आहे. भाषा आहे ते मराठी. आणि हे झाल्यानंतर पुढे अजून बघा काही बॉक्स दिसत आहेत. पहिले नाव, मध्यम नाव असल्यास फर्स्ट नेम, मिडल नेम. मी या ठिकाणी माझं नाव टाकून घेतो. तुम्ही मराठीत जरी टाकलं तरी चालेल, इंग्रजीत टाकलं तरी चालेल. इथं म्हणलेलं आहे पहिले नाव आणि मध्यम नाव, हे नाव टाकून घेतल्यानंतर आडनाव टाकायचं आहे दुसऱ्या बॉक्समध्ये.
त्यानंतर नातेवाईकाचे पहिले नाव म्हणजेच आपल्या वडिलांचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि या दुसऱ्या बॉक्समध्ये इथं पुन्हा आडनाव टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर इथं जन्मतारीख आणि वय दोन्हीपैकी आपल्याला एकच टाकायचं आहे. जर जन्मतारीख टाकली असेल तर वय टाकायचं नाही, वय टाकलं असेल तर जन्मतारीख टाकायचं नाही. आता या ठिकाणी माझा डेट ऑफ बर्थ या ठिकाणी क्लिक आहे, पण मी तो एज टाकतो. एजवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी असे आपलं वय असणार आहे ते निवडायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुरुष, स्त्री किंवा तृतीय लिंग जे काय असेल ते तुमचं निवडायचं आहे. त्यानंतर आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा या ठिकाणी बघा सातारा आपण निवडून घेऊया. माझा सातारा जिल्हा आहे म्हणून मी या ठिकाणी सातारा जिल्हा निवडतो. आणि त्यानंतर आपल्याला विधानसभा मतदारसंघ निवडायचा आहे. माझा वाई विधानसभा मतदारसंघ आहे तो मी तो निवडलेला आहे. यानंतर आपल्याला कॅप्चा दिसेल. कॅप्चा व्यवस्थित बघून टाकायचा आहे. शक्यतो कॅप्चा हा अंक आणि स्मॉल लेटर्समध्ये येत आहे, तर तो आपण कॅप्चा टाकून घेऊयात. पहा, मी या ठिकाणी व्यवस्थित कॅप्चा कोड टाकून घेत आहे आणि त्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकून सर्चवर क्लिक केल्यानंतर बघा या ठिकाणी माझे इपिक नंबर जो आहे तो आलेला आहे. इथं पूर्ण नाव आलेलं आहे, एज आलेला आहे, रिलेटिव्ह नेम आलेला आहे, स्टेट आलेला आहे, डिस्ट्रिक्ट नेम आलेला आहे, त्यानंतर असेंब्लीचं नाव आलेलं आहे, माझ्या भाग विभागाचं नाव आलेलं आहे आणि पोलिंग स्टेशन कोणतं आहे त्याचं नाव आलेलं आहे, सिरियल नंबर आलेला आहे. अशा पद्धतीनं ही संपूर्ण माहिती तुमची येऊन जाईल. त्याच पद्धतीनं व्ह्यू डिटेल्सवर आपण जर क्लिक केलं तर तुम्हाला हेच या पद्धतीनं पाहायला मिळेल आणि याची तुम्ही प्रिंटही सुद्धा काढू शकता. तुम्हाला भाग अनुक्रमांक पार्ट जो नंबर आहे, सिरियल नंबर हा यादीमध्ये आपल्याला पटकन सापडतो, म्हणून तो एक लक्षात ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण पहिला जो मुद्दा होता त्याच्यानुसार आपण यादीमध्ये नाव कसं शोधायचं हे पाहिलेलं आहे. आता आपण पाहिलं सर्च बाय डिटेल्स. यानंतर जे दुसरा मुद्दा होता सर्च बाय इपिक नंबर, म्हणजे इपिक नंबर म्हणजे मतदान कार्डवर तुमचा जो नंबर आहे त्याद्वारे आपल्याला माहिती शोधायची आहे. तर आपण जो टॅब आहे EPIC द्वारा खोजे सर्च बाय इपिक यावर क्लिक केल्यानंतर पहिलाच कॉलम येत आहे या ठिकाणी सर्च लँग्वेज, सिलेक्ट लँग्वेज. तर आपल्याला ती लँग्वेज निवडून घ्यायची आहे. तर लँग्वेज आपण या ठिकाणी मराठी निवडूया. मराठीतील लँग्वेज निवडल्यानंतर इथं नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मी या ठिकाणी माझा नंबर आलेला आहे, मी इथं नंबर टाकून घेतो. मी नंबर टाकलेला आहे. त्यानंतर सिलेक्ट your state, तुमचं राज्य निवडायचं आहे. तुम्ही कोणत्याही राज्यात असा तर त्या ठिकाणचं आपल्याला शोधता येणार आहे. महाराष्ट्र मी या राज्य निवडलेलं आहे. एपिक नंबर व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर राज्य निवडायचं आहे आणि कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि सर्चवर क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी ही पूर्ण डिटेल माहितीसुद्धा पहिली जशी आली होती तशीच या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे आपण या ठिकाणी दोन पद्धतीने ही माहिती शोधू शकतो. आणि तिसरा ऑप्शन आहे mobile number, search by mobile number. परंतु हा ऑप्शन जो आहे सर्च बाय मोबाईल नंबर, तुमचा जर वोटर IDला मोबाईल नंबर लिंक असेल तरच याद्वारे ही माहिती आपल्याला पाहायला मिळते. तुमचा मोबाईल नंबर जर लिंक असेल तर याद्वारे तुम्ही माहिती पटकन शोधू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत की आपल्या भागाची, आपल्या ठिकाणाची जी यादी आहे, मतदार यादी, ती डाउनलोड कशी करायची. या ठिकाणी मी इथं एक वेबसाईट टाकून घेतो आहे. तुम्हाला ही पण वेबसाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. मी या ठिकाणी ही वेबसाईट मी कॉपी करून घेतली होती, मी टाकलेली आहे. तुम्हाला ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. ही वेबसाईट शोधल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट स्टेट, राज्य निवडायचं आहे. राज्य या ठिकाणी मी महाराष्ट्र निवडत आहे. डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे. माझा जिल्हा जो आहे सातारा जिल्हा, मी तो सातारा जिल्हा निवडून घेत आहे. त्यानंतर तुम्हाला असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी ही निवडायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी तुमची जी काय असेल ती तुम्ही निवडायची आहे. आणि भाषा सर्वप्रथम इथे इंग्रजीत आहे आणि मराठी, तर मराठीवर क्लिक करूया. आणि त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड हा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर अजून या ठिकाणी एक सर्च बॉक्स दिसत आहे. तुम्हाला कोणत्या भागातील यादी पाहिजे. बघा, इथं बरेच नाव आलेले आहेत.
इथं 20 रेकॉर्ड दिसत आहेत ॲट अ टाईम. तुम्हाला इथं रेकॉर्ड जर वाढवायचे असतील, 50 करायचे असतील तर 50 करू शकता आणि त्या पद्धतीने शोधू शकता. परंतु आपल्याला इथं या ठिकाणी सर्च केल्यानंतर सुद्धा येते. पहा, मी इथं वाशिवली आलेला आहे बघा, या ठिकाणी मी शोधलेला आहे. आणि त्यासमोर जे बाण दिसत आहेत हे पहा, या ठिकाणी हा जो बाण आहे ही फायनल आहे. या ठिकाणी त्या बाणावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की ही आपल्या भागाची यादी डाउनलोड व्हायला सुरुवात होत आहे. ही डाउनलोड झालेली जी यादी आहे ते तुम्हाला कशा ठिकाणी पाहिजे, कशी पाहिजे ते पाहूयात. यादी डाउनलोड आहे तुमच्या नेटच्याच कनेक्शनवर, स्पीडवरती ते अवलंबून राहणार आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी जर पाहिलं बघा, या ठिकाणी यादी डाउनलोड झालेली दिसत आहे आणि इथून आपण ओपन करूयात. बा, या ठिकाणी तुमची यादी ही झालेली आहे. यादी अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या भागातील दिसेल. आणि तुम्ही या ठिकाणी सर्च बॉक्स जो आहे या सर्च बॉक्सद्वारे सुद्धा नाव सर्च करून तुम्ही ती पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you, धन्यवाद.